मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जो काही कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा टास्क चालू होता, या टास्क अंतर्गत बिग बॉसच्या घरामध्ये आलेले वाईल्ड कार्ड सदस्य संग्रामदादा चौगुले यांच्या हाताला मोठी इजा झाली आणि काल त्यांच्या हाताला पट्टी बांधली होती, त्यानंतर थोडंसं प्लॅस्टर केलं आणि आज हात त्यांचा पूर्णपणे गळ्यामध्ये पाहायला मिळाला. तर मला असं वाटतं की त्यांच्या हाताला मोठी इजा झालेली आहे. बघा, मागचे चारही सीझन पाहता पहिल्यांदा ऋतुजा धर्माधिकारी, बहुतेक पहिल्या सीझनमध्ये ती होती. ऋतुजा हिच्या हाताला फ्रॅक्चर झाल्यानंतर एक आठवडा तिला बिग बॉसच्या घरामध्ये ठेवलं, त्यानंतर तिला खेळ खेळता येत नव्हता, त्यामुळे घराबाहेर काढलं. यानंतर हाच प्रकार तेजस्विनी लोणारी हिच्याबाबत सुद्धा घडला होता. तिचा सुद्धा हात फ्रॅक्चर झाला होता आणि तिला सुद्धा घराबाहेर नंतर काढलं. आता बघू संग्रामदादा चौगुले याच्याबाबत बिग बॉस काय निर्णय घेतात. बघा, बिग बॉसच्या घरामध्ये बरेचसे असे टास्क असतात ना की ते फिजिकल असतात आणि फिजिकल टास्कमध्ये तर खेळणं खूप गरजेचं असतं. आता संग्रामदादा चौगुले याच्याबाबत बिग बॉस काय निर्णय घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि संग्रामदादाने पण 2-3 दिवसापूर्वी सांगितलं होतं की माझा फक्त 3च आठवड्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे. आता बघू संग्रामदादाला हे लोक बिग बॉसच्या घराबाहेर काढतात का. आता 3 आठवड्याचा कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर काढतात की हातदुखीमुळे काढतात की इव्हिक्शन प्रक्रिया राबवून त्याला काढतात, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मागचे दोन्ही प्रसंग पाहता या दोन्ही सदस्यांना बिग बॉसने अशा प्रकारची इजा झाल्यानंतर काढलं होतं, तर कदाचित संग्राम दादाला सुद्धा काढू शकतात. काय वाटतं तुम्हाला? मागचे दोन्ही प्रकार पाहता संग्राम दादाला या गेममधून बाहेर काढतील का? काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला वाटतं का की संग्राम दादाने पुन्हा बिग बॉसच्या घरामध्ये खेळावं की बिग बॉसच्या घराबाहेर जावं, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.